आज आपण पाहूयात नवनाथ ग्रंथातील कोपरगावजवळील धामोली हे अडबंगनाथांचं गाव यांची आपण माहिती घेऊयात. जयशंकर. आता जयशंकर.
जयशंकर.
आता आपण हे या ठिकाणी आलो आहे, हे कुठलं ठिकाण आहे?
हे कोपरगावजवळ धामोरी म्हणून गाव आहे.
बर.
इथे नवनाथ ग्रंथातील 34व्या अध्यायामध्ये जे अडबंगीनाथांचं जन्मस्थान सांगितलेलं आहे धामोरी, ते धामर गाव, ते धामोरी गाव हे आहे. ह्या ठिकाणी अडबंगीनाथांचा जन्म झालेला आहे आणि ही तपश्चर्या भूमी आहे. आणि या ठिकाणी गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, मच्छिंद्रनाथ हे तिघही आलेले होते आणि गोरक्षनाथांनी त्यांना अनुग्रह केला. जे अडबंगीनाथांना गोरक्षनाथांनी जेवायला मागितलं, त्यांनी त्यांना जेवण दिलं. त्यावर खुश होऊन गोरक्षनाथांनी त्यांना विचारलं अडबंगीनाथांना की तुम्ही तुला काय पाहिजे ते माग. ते म्हणाले, हातात कटोरा घेऊन फिरणारे तुम्ही आहात आणि मला काय मागता ते विचारताय, तुम्हालाच काय पाहिजे ते सांगा, मी मागतो. म्हटल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडनं एक वचन घेतलं की मनाचं ऐकणार नाही हे तू एवढं एक मला वचन देतोस का? त्याप्रमाणे त्यांनी मुळी घेऊन डोक्यावर घेऊन अडबंगीनाथ निघाले. पण त्यांना मग त्यावेळेस वचन दिलेलं आठवलं आणि 12 वर्ष त्याच पद्धतीत ते मोळी घेऊन डोक्यावर उभारले. 12 वर्षानंतर ज्यावेळेस चौरंगीनाथ, मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ आले, त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी सांगितलं की मी आता ह्याला अनुग्रह करतो, याची तपश्चर्या पूर्ण झाली. त्यावेळेस गोरक्षनाथांनी सांगितलं की नाही, हे अडबंग आहे, अडमूट आहे, त्यामुळं ते तुमच्याकडनं होणार नाही. गोरक्षनाथांनी त्यांना सांगितलं की बाळा, तू माझा गुरु होतोस का? त्यामुळे एवढे मोठे हात आणि तुम्ही मला गुरु होतो का म्हणता, त्यापेक्षा मला माझे गुरु तुम्ही का होत नाही? हा शब्द ऐकल्याबरोबर गोरक्षनाथांनी त्यांच्या कानात कानमंत्र दिला आणि त्यांना शिष्य बनवून घेतला आणि सनात करून घेतलं. ते हे ठिकाण धामोरी गाव.
धामोरी गाव. आणि ते हा जो चिंच आहे, कुठलं काय नाव म्हणले ह्याचं?
ह्याला गोरक्ष चिंच म्हणतात. आयुर्वेदामध्ये बऱ्याच औषधी साठी हा वृक्ष प्रसिद्ध आहे.
हे हे म्हणजे मला वाटतं म्हणजे त्या काळापासून वृक्ष असं हा आहे, कारण खूप मोठा आहे ते ना.
अगदी अगदी. या बुंद्यातच हे तपश्चर्या स्थान होतं अडबंगीनाथांचं, ते तिथं आहेच आहे.
ओके ओके, चला जयशंकर. या ठिकाणचं एक विशेष म्हणजे या चिंचच्या झाडाच्या बुडात बरोबर 9 बुंदे आहेत. म्हणजे हे पुरातन कालापासून
नवनाथांचे प्रतीक आहे.
नवनाथांचे प्रतीक आजही याची साक्षी इथं देत आहे.
अतिशय शांत रम्य असं हे ठिकाण, कारण तेथील भक्त सांगतात की आजही या ठिकाणी नवनाथांची उपस्थिती जाणवते.
आणि या ठिकाणी गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, मच्छिंद्रनाथ हे तिघही आलेले होते आणि गोरक्षनाथांनी त्यांना अनुग्रह केला. जे
गुरुवर्य विजूदादा म्हणजे परमपूज्य पेंटर काका यांचे चिरंजीव आणि परमपूज्य पेंटर काका म्हणजे श्री शंकर महाराजांच्या प्रत्यक्ष 18 वर्ष सहवासात राहिलेले पुण्यात्मा आणि त्यांच्याकडून हा वारसा जपत आपल्यापर्यंत माहिती देण्याचे काम विजूदादा सतत करत असतात. धन्यवाद दादा. जय शंकर. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आठवणीने पाहत राहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. जय शंकर.